नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा धक्का, अठरा महिन्यांच्या डी ए थकबाकीबाबत मोठी अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या डी ए थकबाकीची मागणी करणाऱ्या केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना यामुळे मोठा धक्का बसला आहे. आता कर्मचारी आणि पेन्शनधारकांना डीएची रखडलेली थकबाकी मिळणार नाही. यावर सरकारनेही आपली भूमिका स्पष्ट केल्याने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी हा धक्का मानला जात आहे. तीन पॉईंट शून्य शासनाचा पहिला अर्थसंकल्प सादर केल्यानंतर सरकार ही रक्कम जारी करेल अशी आशा कर्मचाऱ्यांना होती, परंतु तसे होऊ शकले नाही. वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत डीएची थकबाकी न मिळाल्यास अधिकृतपणे मान्यता दिली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर निराशा दिसत आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या संघटना अनेक दिवसापासून याची मागणी करत आहेत. आम्ही अनेक वेळा अर्थ मंत्रालयाला पत्रे लिहिली होती, मात्र आता सरकारने परिस्थिती स्पष्ट करून सर्वांनाच मोठा धक्का दिला आहे. अठरा महिन्याच्या डीए थकबाकीवर मंत्री काय म्हणाले? केंद्र सरकारने पावसाळ्यात एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा धक्का दिला आहे. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत सांगितले की केंद्र सरकारने कोरोना विषाणूच्या संसर्गामुळे अठरा महिन्यांची डीएची थकबाकी पाठवली नाही. तेव्हापासून ही रक्कम सोडण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत होती, मात्र सरकार कोणतेही आश्वासन देत नव्हते. राष्ट्रीय परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधींसह विविध कर्मचारी संघटनांनी डीओपीच्या सचिवांना विनंती केली होती. सर्व संघटना अठरा महिन्याच्या डीए थकबाकीची मागणी करत होत्या. राज्यसभेत सपा खासदार जावेद अली खान आणि रामजी राजमजी लाल शर्मा यांनी डीए थकबाकीबाबत प्रश्न विचारला होता. कोरोनाच्या काळात रोखलेली डीएची थकबाकी सुटणार की नाही याबाबत सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी का, असा सवाल या दोन्ही खासदारांनी केला. या प्रश्नाच्या उत्तरात पंकज चौधरी म्हणाले की कोरोनाच्या काळात ढासळलेल्या अर्थव्यवस्थेमुळे परिस्थिती चांगली नव्हती. त्यावेळी सरकार आर्थिक दबाव होता, यामुळे ते पैसे पाठवले गेले नाहीत. आता ते पाठवायला सरकारला वाव नाही. जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीस पर्यंत डीए थकबाकी मिळाली नाही. कोरोना विषाणू संसर्ग कालावधीमुळे सरकारने एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीस या कालावधीत डीए थकबाकीचे पैसे पाठवले नाहीत. सरकारने तीन सहामाही हप्ते बंद केले होते. डीए थकबाकीचे हप्ते थांबवण्यामागे सरकारने खराब अर्थव्यवस्थेचे कारण सांगितले होते. तेव्हापासून कर्मचारी संघटना सातत्याने मागण्या करत आहेत. डीए थकबाकी न देण्याचा निर्णय सरकारने यापूर्वीच बनवला होता. सरकारचा हा मोठा निर्णय सरकारचा हा निर्णय मोठा धक्का मानला जात आहे.
सरकार लवकरच या अर्ध्या वर्षाच्या डीए थकबाकीत वाढ करणार आहे. यावेळी डीए थकबाकीमध्ये सुमारे चार टक्क्यांनी वाढ होण्याची अपेक्षा आहे, जी सांग जी काही चांगली बातमी असेल. धन्यवाद.